आपल्यावरचं लांछन समजू नये ही एक संधी ही बदलून टाकण्यासाठी आपल्याला ऊस मजुरांसाठी काय करता येईल या पद्धतीचा विचार आम्ही या आधीचे गोपीनाथराव मुंडे खासदार झाल्याच्या नंतर आम्ही शिष्टमंडळानं गोपीनाथरावची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली होती दोन हजार नऊ साली की मजुरांचा जिल्हा हे आपलं वैभव व्हायला पाहिजे कारण एवढे माणसं पाच सहा लाख माणसे हे जिल्ह्यातून कामाला जातात ही काही छोटी गोष्ट नाही काय करायला पाहिजे तर समान काम समान वेतनाचा कायदा आहे समान काम समान वेतनाचा कायदा अस्तित्वात आहे तो कायदा लागू का केला जात नाही हा मोठा प्रश्न आहे बीड जिल्ह्याचा खासदार दुर्दैवाने गोपीनाथराव नऊ ते चौदा खासदार होते त्यांच्या कन्या प्रीतमताई मुंडे ह्या दोन वेळा खासदार होत्या परंतु त्यांनी हा विषय लोकसभेच्या सभागृहामध्ये मा का मांडला नाही कारण हार्वेस्टरला आज प्रति टन पाचशे रुपयाच्या वर बाप्पा किती तुमच्याकडे भाव हार्वेस्टरला पाचशेच्या वर आहे जर का पाचशेच्या वर हार्वेस्टरला तुम्ही देता समान काम समान काय कायदाही आता तुम्ही मजुरांना तीनशे सासष्ट का देता, सा देता। हा प्रश्न जर का दिल्लीच्या सभागृहामध्ये मांडला आणि हा कायदा जर का अंमलबजावणी जर का आला तर मला असं वाटतंय कि की किती पैसे आपल्या जिल्ह्यामध्ये येतील नवीन काही गोष्टी करायच्यात ज्या काही कार्यकर्त्यांनी मागणी केल्या त्या तर करा परंतु ही गोष्ट जर का झाली तर हजारो करोड रुपये आपल्या जिल्ह्यामध्ये उस्तोनी मजुरीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात येऊ शकता ही एक माझी प्रमुख या सत्काराच्या निमित्तानं मागणी आहे आणि दुसरी जी गोष्ट आहे ते शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात आहे कारण मी जर का नाही बोललो तर सगळे म्हणते तुम्ही बी त्यांनाच मॅनेज झाला का काय आज बप्पा पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरचे आसपास जर का बीड मधले कारखानदार जर का मला वाटतंय जास्तीत जास्त भाव बजरंग बच कारखान्याने दिलेला आहे साडे सत्तावीसशे रुपये अरे साडे सत्तावीसशे दिलाय तिकडे साडेतीन हजार आहे म्हणजे फरक किती पडायला आठशे साडेआठशेचा फरक पडायला लागला तर ही दरी जर का कमी झाली आपल्या उसात साखर निघत नाही असं तर काही नाही आपल्या उसातून बग्यास निघत नाही असं तर काही नाही आपल्या उसातून इथेनॉल निघत नाही असं तर काही नाही पण या पद्धतीची भूमिका घेऊन जर का अजून गुजरात बरोबर जर का भाव मागायचा असेल तर गुजरातच्या गणदेवी सरकारी साखर कारखान्यानं अठ्ठेचाळीस रुपये प्रति टणाला भाव दिलाय तेवढे जर का पैसे मिळवायचे असतील तर माझी बाप्पांना एक विनंती आहे की साखर कारखाना जर का तुम्ही त्या दर्जाला जर दर का आणला आणि जर का गुजरात एवढा जर का भाव आपल्या महाराष्ट्रात बीड जिल्ह्यामधून जर का मिळायला लागला तर मला वाटतंय की तो आमच्या दृष्टीने सगळ्यात मोठा सन्मान तुम्हाला खासदार केल्याचं सार्थक झाल्यासारखा आम्हाला वाटेल एवढ्याच गोष्टी त्याच्यामध्ये दुधाच्या दुसरीचा विषय कायदा सुव्यवस्थेचा विषय इथं कुणी एवढे बोलले पण बीड गिल्ल्यात गुंडगिरी तर बद्दल कुणीच काय बोला सगळं आंदोलन चाललंय का पोलीस स्टेशन आलमेलय का अरे पण त्या मतदान केंद्रावरचे पोलिस पैसे घेऊन आलेले होते तिथले मतदान केंद्र आले काही मतदान केंद्रात काम करणारे बप्पा सुदैवाने खासदार हे सगळं बघितलेलं आहे परळी विधानसभा मतदारसंघामध्ये राजेसाहेब शहात्तर हजार मिळू शकते कशाच्या माध्यमात ह्या दहशती बद्दल आपण सगळेजण मिळून आवाज उठवायचा विधानसभा निवडणूक कोंडावर आहे आणि जर का तुम्ही असा जर का गप्चू बसणार असता आणि जर का फक्त बाप्पा आला शेतकऱ्याला चला वर माणसाला आधार कोणी द्यायचा वर माणसाला आधार देण्याची जबाबदारी आपली आहे जर का अशा पद्धतीने जर का निवडणूक असतील बप्पा आला चकली नाही ह्यावेळेस आता <laughs> <laughs> परळी विधानसभा मतदारसंघामध्ये अजून दहा हजार जर बोग झाले असते तर कुंडली काय झालं असत बप्पा घरी बप्पा ना आपण सारखेच झालं असतो आज ही जी काय परिस्थिती तयार झालेली आहे ज्या पद्धतीची दहशत आणि गुंडगिरी बीड जिल्ह्यामध्ये चाललेली ही मुळीच काढण्याची जबाबदारी सगळी आपल्यावर आहे एवढ्या सत्काराच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो जय जवान जय किसान